तीन ते थी साडेतीनच्या दरम्यान डोनगाव पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत असणारे जे अंजनी बुद्रुक गाव आहे त्या अंजनी बुद्रुक गावाच्या शिवारामध्ये शेतजमिनीवरून दोन नातेवाईकांमध्येच भांडणी झाली आणि आमडापूर या गावावरून आलेले जे नातेवाईक होते शेतजमिनीचा कब्जा घेण्यासाठी आले असता इथल्या अंजनी बुद्रुक इथले जे रहिवासी आहे तर त्यांच्यामध्ये जो वाद झाला त्याच्यामध्ये सय्यद अय्यास वाहिद याचा या मारहाणी दरम्यान मृत्यू झालेला आहे या यांना मारहाण करणारे या दोन्ही पार्ट्यांनी एकमेकांना आपापसात मारहाण झाली तर याच्यामध्ये जो मृत्यू झालेला आहे ज्यांनी मारहाण केली विरुद्ध आपण खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करत आहोत या मारहाणी दरम्यान असणारे सर्व आरोपी आपण अटक केलेले आहेत विरुद्ध डोनगाव पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत यामध्ये एकूण आरोपी आपण आता सध्या दहा आरोपी आपण त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि ते दहा आरोपी आपल्या ताब्यामध्ये आहेत सर जखमींना जे मृत पार्टी आहे म्हणजे जो व्यक्ती मयत झालेला आहे ते त्याच्याकडील त्यांच्याकडील जे काही साथीदार होते त्यांना संभाजीनगरला हॉस्पिटलमध्ये रेफर केलेला आहे आणि आरोपी पार्टीचे सुद्धा काही व्यक्तींना किंवा त्यांच्या साथीदारांना मारहाण झाली होती तर त्यांनाही आपण अकोला रुग्णालयामध्ये रेफर केलं होतं आणि आरोपी पार्टीकडून सुद्धा मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे रात्री त्यांना संभाजीनगरला डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार आपण तिकडे हॉस्पिटलला पाठवलेला हो आहे प्रकृती सध्या तरी स्थिर आहे आम्ही माहिती ठेवून आहोत पुढील माहिती काही मिळाल्यास आपल्याला कळवण्यात येईल